शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत आणि आजपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस रात्रपाळी देखील करणार आहे. म्हणजे 2-3 दिवस तरी रात्र आणि दिवस असं पावसाळी वातावरण राहू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. तर आपण बघणार आहोत की साधारणपणे वातावरणात काय बदल होतोय आणि जवळपास 7 दिवसाचा अंदाज आपण या अंदाजामध्ये बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये कालपासून पावसाळी वातावरणात कसा बदल होत गेला हे समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत. महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये रात्री देखील पावसाळी वातावरण तयार झालं होतं. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं या पावसाचा प्रभाव होता. आपण बघतो की उत्तर भारतात हलका WD आहे. दक्षिण भारतात आता केरळच्या दरम्यान कमी दाब तयार होऊ लागला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल असं पावसाचं वातावरण अंदमान निकोबार बेटांवर तयार होऊ लागलं आहे. पूर्व भारतामध्ये पावसाची परिस्थिती आहे. अशा वेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असंही पावसाचा प्रभाव राहील. कोकणातही हलका शिडकावा काल झालेला आहे, आजही होऊ शकतो. अनेक मॉडेलच्या माध्यमातून आपण हे बघितलेलं आहे की 13 तारखेला अधिक प्रभावी पावसाचं वातावरण राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या दरम्यान होईल असा अंदाज आहे. थोड्याफार फरकाने त्याच प्रकारचा पाऊस 14 तारखेलाही असणार आहे, कारण वातावरण सर्वत्रच बनत आहे. 15 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. विरळ स्वरूपात पाऊस पडत राहील. 16 तारखेला मात्र पुन्हा पावसाचा प्रभाव मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं वाढणार आहे. यामध्ये सुरुवातीला तरी अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात पावसाचा अधिक प्रभाव असण्याची शक्यता आहे. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. काही विभागात 17लाही जोरदार पाऊस होऊ शकतात, परंतु पावसाचं प्रमाण विरळ स्वरूपात राहणार आहे. भाग बदलत हा पाऊस पडेल. जवळपास 21 तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील, परंतु त्याचा प्रभाव कमी होऊन ते भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. मात्र हवामानातला एक महत्त्वाचा बदल आपण 21 तारखेला बघतो. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांवर खूप मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि मान्सूनची पुढची वाटचाल सोपी होण्यासाठी हे वातावरण कारणीभूत ठरणार आहे.
स्कायमेटने देखील आज महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भाचा भाग वगळता मोठं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात खास करून अहमदनगर, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, सोलापूर विभागात पावसाचं प्रमाण थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. आज कोकणातही पाऊस हजेरी लावेल असं वाटतंय. मराठवाड्यातील सर्वच जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागातही पाऊस राहणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगावमध्येही पावसाची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम या भागातही पावसाची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रातील सर्वच विभागात पावसाची शक्यता आहे. तेच वातावरण स्कायमेटने 14 तारखेला दाखवलं आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात स्कायमेटने पावसाचं वातावरण दाखवलं आहे. त्यामुळे आता एक बंगालच्या उपसागरात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं देखील या मॉडेलचा अंदाज आहे. स्कायमेटने 16 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. 17 तारखेला हे वातावरण थोडं दक्षिणेला म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पाऊस राहू शकतो असा अंदाज स्कायमेटने दिला आहे. 18 तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव कमी होईल. मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अंदमानात 19 तारखेपासून मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. केरळातही याच दरम्यान पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे मान्सून वेळेत अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. 23, 24, 25 पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून सरींचा खूप जोर महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. ECMWFच्या IAFS मॉडेलनुसार महाराष्ट्रात आज देखील पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. 13 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे. 14 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण, खास करून पूर्व विदर्भात याचा प्रभाव कमी राहतोय. 15 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होईल. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण अनेक विभागात 16 तारखेला असणार आहे. 17 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी मोठं पावसाळी वातावरण राहील. सर्वच जिल्ह्यांचा समावेश यामध्ये आहे.
18-19 तारखेपासून याचा प्रभाव बदलण्याची शक्यता असून दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव सुरू होईल. ECMWFच्या AIFS मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला एकत्रित स्वरूपामध्ये तर वातावरण बऱ्यापैकी बदलण्याची शक्यता आहे. 26 तारखेला मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण दक्षिण भारतामध्ये तयार होणार आहे. दोन्ही समुद्रातून हे वातावरण भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव राहिल्यामुळे महाराष्ट्रात 23 तारखेपासून 26 तारखेपर्यंत पुन्हा पावसाळी वातावरण राहणार आहे. बघतो की महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाळी परिस्थितीसाठी अनुकूल वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जळगावच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती रात्री देखील होती. सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, बुलढाणा असं वातावरण जालन्यापर्यंत होतं. उष्णतामानात अजून घट झालेली नाही. जळगावला 43 अंश तर अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड येथे 42 अंश, छत्रपती संभाजीनगर 40 अंश तर किमान तापमान मुंबईला 30 अंश राहण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर 1000 हेक्टापास्कलचा हवेचा दाब 21 तारखेला तयार होणार आहे आणि त्यामुळे दोन्ही समुद्रातून बाष्प मध्य भारतावर खेचलं जाणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा 21 तारखेपासून पावसाचं प्रमाण मध्य भारतावर वाढेल. बंगालच्या उपसागरात पहिलं वादळी क्षेत्र 21 तारखेनंतर तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने एकत्रित स्वरूपात महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यात दाखवलं आहे. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, अहमदनगरपर्यंत याचा प्रभाव दाखवला आहे. मात्र चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज दिला आहे. आपण बघतो आज दुपारी उत्तर महाराष्ट्रासहित नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, नाशिक, अहमदनगर, बीडच्या काही भागात जोरदार पाऊस राहू शकतो. आज कोकणाच्याही काही भागात पाऊस असू शकतो. त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये आज पावसाची शक्यता आहे. आज पाऊस वादळी स्वरूपात रात्री प्रभावी असण्याची शक्यता असून सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये वातावरण राहू शकतं. 13 तारखेलाही महाराष्ट्रात विरळ स्वरूपात सर्वच भागात पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. मात्र भाग बदलत हा पाऊस पडेल. बुलढाणा, जालना, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, बीडच्या काही भागात 13 तारखेलाही उशिरा पाऊस असेल. 14 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही भागात, बीडच्या काही भागात, अहिल्याबाई नगरच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढणार आहे. 14 तारखेलाही रात्रपाळी पाऊस करू शकतो असा अंदाज आहे. महाराष्ट्रात 15 तारखेलाही पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 16 तारखेला सर्वाधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे 16 तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात वाव्हानी पाऊस होऊ शकतो. 17 तारखेला देखील जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेलाही नाशिक ते कोल्हापूर असं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातही दक्षिण भागात पावसाचा जोर राहील. बंगालच्या उपसागरात जमा होत असलेल्या वेगवान वाऱ्यावरून मात्र पहिली वादळी सिस्टम 21-22 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होईल असा अंदाज येतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.